बारामती एअरक्राफ्ट दुर्घटनेमध्ये अजितदादा पवार साहेबांची मृत्यू झाली, हा एक दुःखद घटना आहे. आम्ही सगळं पवार परिवारा बरोबर आहोत. आमची संवेदना प्रकट करतो. पूर्ण Maharashtra आणि देश दुःखाचा आणि शोकाचा लहरात पसरलेला आहे. अजितदादा एक मोठे नेते होते, खासदार, सात वेळचा आमदार, सहा वेळी ते उपमुख्यमंत्री होते आणि Maharashtra चा कानाकोपऱ्याचा ओळख असलेला एक जाणकार नेता आपल्यामधून आज निघून गेला. हा Maharashtra साठी आणि भारतासाठी एक मोठा लॉस आहे.